रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास फडके यांचा 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नेते मंडळी, मित्र, परिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी या ठिकाणी विलास दादांना
तर आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्यात आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना, म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणे लागतो, त्या वृत्तीप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा 50वा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे. खरं तर काय शिक्षणाची आज गरजच आहे आणि बरीचशी गरीब गरजू या वह्यांची त्यांना नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही पूर्ण शाळा या विभागच पूर्ण आम्ही शाळा वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही भेटीस नेला.
तर नक्कीच
कोणते कार्यक्रम करण्यात आले? सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम?
सकाळपासून डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा फ्री होतील. पुन्हा आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप म्हणजे एकदम उद्देश याच्यातच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला.
अनेक स्तरातून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत, मेसेज असेल, काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, तुमचे चाहते तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. काय सांगाल त्या चाहत्यांना?
खरोखर त्यांना मी धन्यवाद देईन. माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावा लागला. एवढी कार्यकर्त्यांची रिंग आहे आणि खरोखर मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी धन्यवाद देईन का त्यांनी मला भरभरून आनंद दिला.